नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Finnofreak Eshwar finance मराठीमध्ये. आणि मित्रांनो, आज तुमच्यासोबत मी एक गोष्ट शेअर करणार आहे. गोष्ट आहे मित्रांनो नोमासीर नावाच्या एका व्यक्तीची, जो की एक सफरला निघालेला असतो आणि सफरला निघत असताना त्याच्यासोबत मुबलक प्रमाणात धनसुद्धा असतं. तर तो जेव्हा सफर करत असतो तेव्हा एका ठिकाणी पाहतो घोड्यांच्या शर्यती सुरू असतात आणि त्या घोड्यांच्या शर्यतीमध्ये लोक पैसे लावत असतात आणि दुप्पट पैसे ते त्या ठिकाणाहून जिंकत असतात. तर हा पाहतो, अरे लोक पैसे लावत आहेत आणि पैसे जिंकत सुद्धा आहेत, तर का नाही आपण सुद्धा ट्राय करावं आणि आपण सुद्धा इतर ठिकाणी पैसे लावावेत. तर तो त्या ठिकाणी घोड्यांच्या शर्यतीमध्ये एका घोड्यावर पैसे लावतो, एक सोन्याचं नाणं तो तिथे पैसा लावतो. तर काय होतं मित्रांनो, तो घोडा जिंकतो आणि त्याला डबल म्हणजे एक सोन्याच्या नाण्याऐवजी दोन सोन्याच्या नाणे त्याला मिळतात, कारण की तो घोडा जिंकलेला असतो. तो पाहतो, अरे यार याच्यात तर पटापट पैसे आपले वाढतायत, का नाही अजून एक मी बाजी लावून बघावी. मग तो काय करतो, यावेळी जरा बाजी वाढवतो, दहा सोन्याची नाणी तो एका घोड्यावर लावतो. आणि पुन्हा काय होतं मित्रांनो, लकीली तो सुद्धा घोडा जिंकतो आणि त्याचे दहा सोन्याची नाणी वीस सोन्याची नाणी होतात. तो तर एकदमच खुश होऊन जातो, अरे काय एवढं करायची गरज, आता डायरेक्ट झटपट पैसे कमवायचे. त्यामुळे तो काय करतो, तो त्याच्याकडे संपूर्ण जितकेही सोन्याचे नाणे असतात तो एका शर्यतीमध्ये एका घोड्यावर लावतो. आणि काय होतं मित्रांनो, शर्यत सुरू होते, घोडा पळत असतो, घोडा नेहमीप्रमाणे पुढेच असतो, सर्वांच्या पुढे असतो, पण त्या रेसमध्ये काही कारणास्तव तो घोडा हरून जातो आणि त्याचे सर्व पैसे म्हणजे जितकेही सोन्याचे नाणे त्याने लावलेले असतात ते एका क्षणामध्ये सर्व शून्य होऊन जातात. तो त्याला खूप धक्का बसतो, अरे जितकं मी कमवलं तितकं एका क्षणात मी गमावून बसलो. त्यामुळे मित्रांनो, जसं त्या नोमासीरला एक शिकवण मिळाली की जेही झटपट भेटतं त्याच्यामध्ये काही ना काहीतरी गफला असतो आणि ज्याही अशा फॅन्टसी देणाऱ्या गोष्टी आहेत त्या धोकादायक असतात किंवा रिस्की असतात किंवा एक स्कॅम असतो. त्यामुळे नक्कीच मित्रांनो, अशा स्कॅम्सपासून आपण सावध राहिलं पाहिजे आत्ताच्या मॉडर्न वर्ल्डमध्ये सुद्धा. त्यामुळे आपली इन्व्हेस्टमेंट ही सिक्युअर आणि सेफ्टी असलेल्या गोष्टींमध्ये नक्कीच असली पाहिजे. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. Thank you very much. धन्यवाद.